नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी तिळगुळाचे लाडू बनवणार आहे. तर तिळगुळ आणि शेंगा पण घेतले. त्या शेंगा एक प्लेट आहे, त्या एक प्लेट तीळ घेतले. तर तीळ देशी आहेत आपलं, न पॉलिश केलेले, आणि पाव किलो गुळ घेतलाय, म्हणजे एक प्लेट गुळ घेतलाय. प्लेटनं म्हणलं तर वजन म्हणलं तर पाव किलो गुळ आहे, पाव किलो शेंगा आहेत आणि सव्वाशे ग्राम तीळ आहेत. तर आपल्याला अगोदर तीळ भाजून घ्यायचं आहे. बघा तीळ असं छान असं भाजले तर आणि पटापटा उडायला लागलं म्हणून मी फास्ट असं हलवलं ह्याला. तर आता आपल्याला तीळ हे काढून घ्यायचं आहे. तर आता ही शेंगा ही आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर आता तीळ पण गार झाले तर आणि शेंगा पण भाजून घेतले तर मी, ती पण थंड झालेली आहे. तर आपण अगोदर तीळ बारीक करून घेऊया. छान असं तीळ मी बारीक करून घेतले तर लय पण पूर्ण बारीक केलं नाही तर. आता ही आपल्याला शेंगा पण बारीक करून घ्यायच्या त्या. तर दोन वेळा थोड्या थोड्या शेंगा बारीक करून घेते, नंतर आपण गुळ ह्यात मिक्स करायचा. अगोदर बारीक करून घेते. तर शेंगा शेंगा पूर्ण पण बारीक केल्या नाही त्या, थोड्याशा बारीक केल्या त्या. आपण आता ह्यात गुळ घालूया आणि मग थोडासा मिक्सर फिरूया, म्हणजे बारीक होतंय दोन्ही पण. तर बघा शेंगा आणि गुळ मिक्स केल्यानंतर असं मिश्रण झालेलं आहे लाडूचं. हे आता हे काढून घेते. एकदम बारीक असं वाटलेलं आहे. शेंगा गुळ एकदाच टाकलं तर चिकटपणा येते, बारीक होत नाही, म्हणून असं शेंगा मध्यम करायचे ते. आता ह्या तिळामध्ये पण तसंच आपल्याला गुळ घालून बारीक करायचं आहे. अगोदर थोडंसं तिळच बारीक करून घ्यायचं, मग गुळ घालायचं. गुळ मी फोडून घेतलेला आहे. सगळं मी शेंगाचं तिळाचं कूट काढून घेतले आणि भाजलेले एक थोडंसं तीळ छोट्या वाटीमध्ये ठेवलं होतं, ती पण तीळ ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आपल्याला आता ह्याचा लाडू बांधायचा आहे. तर मी इथं तुपाचा सुद्धा वापर केलेला नाही, भाजताना पण नाही आणि आताही नाही. फक्त आता छान असं मिक्स करायचं आणि लाडू बांधायला घ्यायचं. आपल्याला किती मोठा किती छोटा त्याच्या अंदाजाने. तर ही लाडू किती आरामशीर पंधरा दिवस लाडू आपले राहते. तर रोज एक लाडू खाल्ला तरी चालतंय, आरोग्यासाठी आपल्या शरीरासाठी तीळ गूळ शेंगा चांगलंच आहे. तर तर लाडू आपल्याला किती छोटा आणि किती मोठा बांधायचा आहे त्याच्या अंदाजानं बांधायचा आहे. लहान मुलं असतील तर एक लाडू लहान मुलांना सरतो, मोठा असेल तर अर्धा लाडू खाते ती, अर्धा टाकून देते ती. त्याच्यामुळं असं छोटं छोटं लाडू जरी बांधलं तरी चालतं.
तर बघा अशा प्रकारे मी सगळे लाडू बांधून घेतले ते. तर तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.